गल्लोगल्ली इंजिनियर झालेत आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये नोकऱ्या नाहीत असं तुम्ही ऐकताय का? परंतु असं नाहीये मित्रांनो. आज आपण अशा विद्यार्थिनीसोबत आहोत, प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी या ठिकाणची विद्यार्थी आहे श्वेता वाणी आणि हिला आता रिसेंटलीच काही दिवसांपूर्वीच तिला 10 लाख पर ॲनमचं पॅकेज मिळालंय. तर आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहेत. सो सुरुवातीला तुझं खूप खूप स्वागत श्वेता. तर श्वेता, तुझ्यासाठी एक पहिला प्रश्न असा आहे, तू जी सिस्टीम डेव्हलप केली तुझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टबद्दल आता जो उल्लेख केला, नेमकं काय केलंय तू तुझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टमध्ये?
Thank you sir. सर, माझ्या लास्ट इयरच्या प्रोजेक्टमध्ये मी स्ट्रेस डिटेक्शन सिस्टीम आहे. म्हणजे आजकाल तुम्ही बघितलं असेल की सगळे जे स्टुडंट राहतात ते स्ट्रेस खूप घेतात आणि त्याच्यामुळे ते वेगवेगळे डिसिजन घेतात जे त्यांच्यासाठी चांगले नसतात.
बरोबर.
पण माझी जी म्हणजे मी जी सिस्टीम बनवली, आम्ही ग्रुपमध्ये बनवला प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये फेसच्या एक्सप्रेशनवरून किंवा मग आपले जे फिजिओलॉजिकल पॅरामीटर्स राहतात, म्हणजे जसं की हार्ट रेट झाला, ब्लड प्रेशर झालं, ह्या सगळ्या गोष्टीवरून आमचं जी सिस्टीम आहे ती स्ट्रेस डिटेक्ट करते फेशियल एक्सप्रेशनवरून.
म्हणजे you are using face recognition model for face detection.
हां, त्याच्यामधून स्ट्रेस डिटेक्ट केला जातो आणि जे फिजिओलॉजिकल पॅरामीटर म्हणजे हार्ट रेट वगैरे त्याच्यावरून आपला स्ट्रेसची लेवल किती, मीडियम आहे, हाय आहे, लो आहे हे सांगितलं.
Okay. म्हणजे आता समजा एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये चाललाय, so you can assume that की हा डिप्रेशन, म्हणजे तुम्हाला ते कळून जात आहे.
depression, हां, डिप्रेशन.
म्हणजे बघायला गेलं ना मित्रांनो, ज्या वयामध्ये मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत त्या वयामधलेच मुलं आज डिप्रेशन कसं कॅल्क्युलेट केलं जातं, कसं ओळखलं जातं हे फक्त फेसला रिकॉग्नाइज करून ओळखायला लागलेत. आणि असे project Pravara rural engineering college Loni या ठिकाणी होत आहेत. खरंच ही गोष्ट खूप दाद देण्यायोग्य आहे.
हो सर.
सो यामध्ये तुला कुणी इन्स्पायर केलं? ही आयडिया तुझ्या मनामध्ये कशी आली?
सर, आयडिया आपण आसपासचे लोक बघतोच की जे स्ट्रेसमुळं आपण इंडियाचा जो यूथ आहे, तुम्हाला असं वाटतं की 90 to 95% सगळेच लोक स्ट्रेस आणि घेतात.
घेतात.
आणि त्याच्यामुळे माझ्या डोक्यात ही आयडिया आली की जर आपण अशी जर सिस्टीम काढली तर आमची सिस्टीम फक्त हे स्ट्रेस डिटेक्ट नाही करीत, तर स्ट्रेस जर हाय असेल तर त्याच्यासाठी खाली भरपूर साऱ्या गोष्टी रेकमेंडेट करतं, जसं की डॉक्टर ची अपॉइंटमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा सांगतं. सो ती हेल्पफुल असती आणि त्यामुळे मी ही system.
Very nice, very nice. So Shweta, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीद्वारे जे काही तुम्ही PREC Loni या ठिकाणी जे एज्युकेशन कंप्लीट केलं, या एज्युकेशनमधून तुम्हाला जो अनुभव होता तुम्ही तो शेअर केला, परंतु हे जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना IT कॉम्प्युटरमध्ये करिअर करायचं आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल आणि खास करून प्रवरामधून तुम्ही जे काही शिकलात किंवा प्रवरा त्यांच्या करिअरमध्ये कशी हेल्प कराल त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
सर, मला असं वाटतं की आता सध्या सगळ्यांना असं वाटतं की IT computer he branch आता मागे पडत चालली, बाकी ब्रांचेसला ॲडमिशन घेऊ. पण मला असं वाटतं IT कम्प्युटरची जनरेशन कधीच बदलणार नाही. ही टेक्नॉलॉजी अजून डेव्हलप होईल जर नवीन नवीन स्टुडंटनी नवीन नवीन विचार केले पाहिजे, नवीन नवीन डोकं लावलं पाहिजे. आपण वेगवेगळ्या सिस्टीम बनवू शकतो. कम्प्युटर हे खूप फास्ट आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला असं युथ पाहिजे नाही किंवा असा विचार पाहिजे नाही की जो दुसऱ्यांच्या डोक्यात नाही आला किंवा मग जी कल्पना दुसऱ्यांच्या डोक्यात नाही आली, त्याच्यामुळे आपण नवीन काहीतरी बनवू शकतोय. कम्प्युटर ITला कधीच स्कोप त्याचा कमी होणार नाही आहे. सो आणि अजून एक की ग्रामीण भागात असूनसुद्धा कॉलेजनी, ह्या कॉलेज म्हणजे प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजने आम्हाला खूप मदत केली. फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत. कोरोनाच्या काळातसुद्धा की जेव्हा सगळे लोक घरी बसलेले होते, कॉलेजचे आमचे ऑनलाईन लेक्चर होते ते, त्या काळातसुद्धा कॉलेजनी म्हणजे टीचर्सनी खूप सारा सपोर्ट केला, आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगत गेले. आणि कोरोनाच्या नंतरसुद्धा की जेव्हा सगळ्यांना असं वाटत होतं की आता म्हणजे शिकणं खूप हे झालं होतं, तरीसुद्धा कॉलेजने आम्हाला खूप सपोर्ट केला आहे.
Okay, thank you so much Shweta, तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल आणि तुम्ही जे विद्यार्थ्यांना गायडन्स केलं त्याबद्दल thank you.
Thank you.